श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, मिशन ऑनलाईन काउन्सिलिंगचा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे दिल से कभी सोचने का नहीं, दिमाग से सोचने का. माझ्या एका मारवाडी क्लायंट कम मित्राचा मोठा व्यवसाय आहे. पाच भाऊ एकत्र व्यवसाय पाहतात. एके दिवशी संध्याकाळी सहा वाजता मला दुसऱ्या एका मित्राचा फोन आला. त्यानं या परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळल्याचं सांगितलं. या भावंडांचे वडील वारले होते. मी जवळच होतो, त्यामुळे ताबडतोब तिकडे गेलो. पण दुकानात तर सगळं काही सुरळीतच सुरू होतं. कुठेही कुणी गेल्याचं वगैरे काही चिन्हच दिसत नव्हतं. अशा वेळी विचारायचंही अवघड. मग ज्यानं फोन केला त्यानं उगीचच सांगितलं असेल? नाही, तेही शक्य नव्हतं. पण इथं तर तसं काहीच दिसत नाही आहे. काय प्रकार आहे तरी काय हा? अशा विचारात असतानाच त्यांच्याच भावंडापैकी एक जण पुढे आला आणि माझ्या खांद्यावर हात ठेवून मला बाहेर घेऊन आला आणि म्हणाला, काही बडबडू नकोस आता, वडील गेल्याचं आम्ही सकाळी सांगणार आहोत घरी. माझ्या चेहऱ्यावरचं भलं मोठं प्रश्नचिन्ह बघून तो म्हणाला, अरे आत्ता सगळ्यांना सांगितलं तर रात्र बर्बाद होणार. घरात दहा पोरं आहेत, त्यांच्या खाण्यापिण्याच्या वेळा सांभाळणं महत्त्वाचं आहे. आईला बीपी आहे, तिला रात्री लवकर जेवण देऊन गोळ्या द्यायच्या असतात. हे सगळं रुटीन डिस्टर्ब होणार. तसंही आता परिस्थिती तर बदलणार नाही आहे. मग आत्ता कशाची गरज आहे ते करणं महत्त्वाचं. म्हणून त्यांची बॉडी रात्रभर बर्फात ठेवणार, सकाळी घरी आणणार आणि वडील गेल्याचं सांगणार. शेवटी काय आहे, जे गेले ते गेले, पण जे मागे राहिलेत ना त्यांची काळजी घेणं जास्त महत्त्वाचं आहे. मी चक्क आ वासून बघत राहिलो. तेव्हा तोच म्हणाला, ही आमच्या वडिलांची शिकवण आहे रे. ते नेहमी सांगायचे, दिल से कभी सोचने का नहीं, दिमाग से सोचने का. श्रोते हो, आजही तो प्रसंग आठवला की अंगावर सर्रकन काटा येतो. त्या भावंडांचं कौतुक वाटतं आणि कुठेतरी असंही वाटतं, मला नसतं बुवा जमलं हे.